नमस्कार, मी स्वाती, swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय पानाचं सरबत. पानाचं सरबत तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून बघा. उन्हाळाभर तुम्ही पानाचं सरबत अगदी इन्स्टंट घरी बनवून तयार कराल, कारण एक्स्ट्रॅक्ट बनवून तयार असलं की चुटकीमध्ये पानाचं सरबत बनवून तयार होतं. तर चला, याच्यासाठी आपण घेतले तिथे पानं. तर पानं अंदाजे घेतलेत मी. माझ्या ताईच्या घरीच पानाचा वेल आहे, त्यामुळे तिने मला भरभरून असे पानं दिले. अंदाजे तीस पस्तीस पानं असतील बघा, हे लहान मोठे आहेत. तुम्ही जर मार्केटमधून आणले तर तुम्हाला एकसारखे मिळतील, तर तुम्ही पंचवीस पानं घ्या अंदाजे. आणि मी इथे तीस ते पस्तीस घेतलं, कारण काही पान एकदम छोटं आहे, काही पान एकदम मोठं आहे. तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि शक्य होईल तेवढं चिरून घ्यायचं. बारीक कट करण्याचा प्रयत्न करत बसू नका, कारण आपल्याला हे मिक्सरलाच फिरवायचं आहे. आता मिक्सरला फिरवताना यामध्ये थोडंसं पाणी घाला, म्हणजे मिक्सरला ते व्यवस्थित असं वाटल्या जाईल. अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही. अंदाजे अर्धा कप आपण पाणी घातलंय आणि आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊयात. बघू शकता छान असं वाटलंय. इथे मी सोप भिजत घातली होती बघा, तीन ते चार तास सोप भिजत घालावी, रात्रभर घातली तरीही चालेल. अर्धी वाटी सोप होती, भिजून ती छान अशी फुलते, बघू शकता. त्यासोबतच आपण अर्धी वाटी जेमतेम गुलकंद घेतलेला आहे आणि इथे दहा ते बारा इलायची सुद्धा पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर आता आपण सोप सुद्धा मिक्सरला वाटून घेऊयात. लागेल तसं पाणी घालून हे सोप वाटायचे, याच्यामध्येच इलायची सुद्धा आपण वाटून घेऊयात. सोप हे मेटाबॉलिझममध्ये बूस्ट करतं आणि फॅट कमी करतं. याने आपल्याला पचन संस्था सुधारण्यास मदत होते, ज्याने शरीरातील एक्स्ट्रा जो फॅट जमा झालेला असतो तो निघून जाण्यास सोप मदत करते. म्हणून सोप आपल्या आहारामध्ये जरूर सामील करा. आणि सोपचं जर असं sharbat तुम्ही बनवलं तर अतिउत्तम, म्हणजे कुठल्या ना कुठल्या कारणाने सोप आपल्या आहारात जाईल. मी सोपचं सरबत सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि या पानाच्या सरबतामध्ये सुद्धा सोप आपण घालतो, त्यामुळे सोफीचे सुद्धा आरोग्यदायी गुण आपल्या सरबतामध्ये उतरतात. जिथे आपण पानं आधी वाटून घेतले होते बघू शकता, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये गुलकंद सुद्धा घालून एकदा परत फिरून घेऊयात, म्हणजे तो सुद्धा छान असा वाटला जातो आणि त्याची अशी छान पेस्ट होते. तर चला आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी साखर घातली. आता इथे मी गुलकंद वापरलेला आहे, गुलकंद सुद्धा गोड असतो, त्यामुळे मी एकच वाटी साखर घालणार. तुम्हाला जर गुलकंद मिळाला नाही किंवा कमी आहे अशा वेळेस तुम्ही दोन वाटी साखर घालावी. एक वाटी साखर घातली, त्याच्यामध्ये जो आपण पान वाटून ठेवलेला आहे पानाचं आणि गुलकंदाचं पेस्ट ते घालून घ्यायचं, कारण याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी सुद्धा घातलं होतं, त्यामुळे ही साखर विरघळण्यास मदत होते. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही पेस्ट बनवली त्याच्यामध्येच परत मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आणि स स्वच्छ करून म्हणजे सर्व पाणी त्याच्यामध्ये घालून घेतलं, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला जे काही लागलं असेल ते सर्व निघून येईल, म्हणजे कुठलंच जिन्नस वाया जाता कामा नये. आता याला आपण थोडंसं फिरवून घेऊयात. खायच्या पानालाच विड्याचे पान, नागिलचे पानसुद्धा म्हटले जाते. विड्याच्या पानात अनेक गुणधर्म असल्याने ते आरोग्यासाठी आणि सौंदर्य वाढण्यासाठी सुद्धा उपयुक्त असतात. विड्याच्या पानाने तोंडाची चव तर वाढतेच, सोबतच तोंडाचा वास येत असेल, दुर्गंधी असेल तर ती सुद्धा निघून जाते. असं म्हटलं जाते की विड्याचे पान नुसतं चावून जरी खाल्ले तरी आतडे निरोगी होतात. आणि विड्याचे पान जर आपण असं सरबतातच घातलं म्हणजे तर सरबतच बनवलं तर त्याचे फायदे आपल्याला किती मिळतील याचा तुम्ही नक्कीच विचार करू शकता आणि त्या अनुसंधाने हे सरबत याही उन्हाळ्यामध्ये जरूर बनवू शकता. जे आपण सोप इथे वाटून घेतली होती ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेतली, बघू शकता तुम्ही. सोपीचं प्रमाण कमी जास्त केलं तरीही चालेल. प्रत्येक जिन्नस तुम्ही नक्कीच कमी जास्त करू शकता. फक्त साखर आणि गुलकंद व्यवस्थित घ्या, म्हणजे जास्तच गोड होणार नाही. आणि बघू शकता आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र मिळून घेत आहे आणि आता याला आपण शिजून घेऊयात. रंग बघा काय सुरेख आलेला आहे, पण जसं जसं हे सरबत शिजतं तसं तसं याचा रंग डार्क व्हायला लागतो, तुम्ही बघू शकता. आता इथे जेमतेम पाच ते सहा मिनिटं झाले असतील बघा. मी मस्त हे सरबत हाय फ्लेमवरती शिजून घेत आहे, कारण मी इथेच होती. तुम्ही जर थोडंसं आजूबाजूला जात असाल, दुसरं काही काम करत असाल तर गॅसची फ्लेम तुम्ही नक्कीच कमी करू शकता. आता रंग थोडासा आणखी हिरवागार यावा, कारण हा शिजल्यामुळे रंग थोडा डार्क झाला, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडासा हिरवा रंग घातला. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. थोडंसं फिरवून घेतलं आणि आता इथे सरबत झालं हे कसं ओळखायचं तर बोटामध्ये असं फिरून बघायचं, थोडंसं चपचप लागलं तर इथे समजायचं आपलं सरबत बनवून तयार आहे. तर गाळून घेऊयात. आता इथे बघा हे चाळणीच्या साहाय्याने किंवा कपड्याने तुम्ही नक्कीच गाळू शकता, पण हे व्यवस्थित गाळून घ्या. याच्यामध्ये आपण पानं बारीक केलेले आहे, सोप आहे आणि गुलकंद आहे, इलायची आहे, या सगळ्यांचे रेषे किंवा जाड पार्टिकल्स याच्यामध्ये राहतात, त्यामुळे हे गाळून घेणं आवश्यक आहे, जेणेकरून सरबत पिताना काहीच आपल्या दातात येणार नाही. आणि हे जे वरचा जो हा बुरादा किंवा हे जे जाडसर राहतं ना, हे फेकायचं नाही. तुम्ही याचं इन्स्टंट सरबत बनवून पिऊ शकता, फायबरयुक्त सरबत बनेल ते. पण जर तुम्हाला ते आवडत नसेल तर संपूर्ण याच्यातून हे जे खाली बाउलमध्ये जे जमा होत आहे सरबताचं एक्स्ट्रॅक्ट ते काढून घ्यायचं. नंतर जे वरचा हा जो बगदा उरलेला आहे याच्यामध्ये काय करायचं, खोबरा किस असतो ना आपला किंवा डेसिकेटेड कोकोनट मार्केटवालं कुठले घेतलं तर चालेल, ते मिक्स करायचं आणि त्याचे लाडू बनवायचे. दोन तीन दिवसात ते लाडू संपवून टाकायचे. तुम्हाला खोबऱ्या किसाचे पानाचा फ्लेवरवाला लाडूसुद्धा बनवून तयार होईल. म्हणजे कुठलाच याचा घटक वाया जात नाही. आणि या सरबताचे फायदे जर म्हणाल तर तुम्ही नक्कीच वाचू शकता.
बघू शकता इथे काय मस्त इथे आपलं सरबत बनून तयार आहे. मार्केटमध्ये जे आपण बॉटल विकत आणतो त्यापेक्षा कितीतरी पटीने हे हायजेनिक आहे, आरोग्यासाठी चांगलं आहे. याच्यामध्ये कुठलाच प्रिझर्वेटिव्ह आपण घालणार नाहीये, तरीसुद्धा हे सरबत तुम्ही उन्हाळाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता, अजिबातही खराब होणार नाही. फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये नाही. थंडगार होऊ द्यायचं आणि थंड झाल्यानंतर कुठल्याही एखाद्या स्वच्छ काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं. काचेच्या भरणीमध्ये भरायचं जेणेकरून खराब होणार नाही. प्लॅस्टिकच्या वगैरे अजिबात भरायचं नाही. काचेच्या भरणीमध्ये कुठल्याही जिन्नस जर प्रिझर्व तुम्ही करणार आहे, ते स्टोअर करून ठेवणार आहे, ते जर काचेच्या भांड्यामध्ये ठेवलं तर त्याची सेल्फ लाईफ आणखीनच वाढते. तर आता चला याच्यापासून सरबत बनवणं शिकूयात, कारण झटपट आपल्याला सरबत बनवायचं आहे. उन्हातून तुम्ही घरी आलायत किंवा मग घरी अचानक पाहुणे आलेत आणि मग त्यावेळेस सरबत बनवायचं आहे तर काय करायचं, ग्लासमध्ये छान आईस क्यूब टाकायचे, त्याच्यामध्ये हे सरबताचं एक्स्ट्रॅक्ट टाकायचं, दोन तीन चमचे जेवढं आपल्याला स्ट्रॉंग हवं आहे तेवढं घालायचं आणि त्याच्यावरती छान असं थंडगार पाणी घालायचं आणि इन्स्टंट आपलं इथे सरबत बनवून तयार. जर तुम्हाला आला आणखीनच हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये नक्कीच सब्जा सीड्स घालू शकता. सब्जा सीड्स किंवा चिया सीड्स, त्याचीसुद्धा तासीर थंडी असते. तर मग वाट कसली बघताय, पटकन मार्केटमध्ये जा, पानं आणा आणि झटपट पानाचं सरबत घरी बनवून तयार करा आणि बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. अजूनपर्यंत जर रेसिपीला लाईक केलं नसेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा हक्काने सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.